Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चौपाटीवर व्हेज मंचुरियन मिळतात त्यापेक्षाही टेस्टी आणि कुरकुरीत असे कमी वेळात घरच्या घरी व्हेज मंचुरियन बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. तर यासाठी पत्ताकोबी घेतलेली आहे. ही पत्ताकोबी छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. मस्त हिरवीगार अशी ही अगदी फ्रेश पत्ताकोबी आहे. अगदी ताजीच पत्ताकोबी घ्यायची तरच आपल्याला याची कटिंग छान करता येते. तर अशा प्रकारे आपण चाकूने अगदी बारीक बारीक चिरून घेऊ. अशा प्रकारे छान लांब लांब अशी चिरून घ्यायची, नाहीतर आपण जर चॉपरनी बारीक केलं तरी चालेल. तर मी इथे चॉपरनी बारीक करून घेत आहे. चॉपरनी बारीक बारीक केलं तर अगदी बारीक होते आणि याचे मंचुरियन करायला सुद्धा व्यवस्थित होते. तर मी पूर्ण कोबी चॉपरनीच बारीक करून घेत आहे. बघू शकता अगदी अशा प्रकारे बारीक करून घ्यायची आहे. तर इथे मी फक्त कोबीचाच वापर केलेला आहे. तर या कोबीमध्ये मी आधी मीठ घातलेलं होतं. मीठ घालून पाच ते सात मिनिटपर्यंत असंच ठेवून दिलं आणि सात मिनिट झाले की आपण बघू शकता अशा प्रकारे मी या कोबीचं मस्त पाणी काढून घेत आहे. कोबीशिवाय आपण गाजर आणि सिमला मिर्चसुद्धा यामध्ये टाकू शकतो, पण मी इथे नुसती पत्ताकोबीच घेतलेली आहे. आता यामध्ये घालू मैदा. तर इथे पोहे खायच्या चम्मचनी सहा चम्मच मी मैदा घातलेला आहे आणि तांदळाचं पीठ घातलेलं आहे चार चम्मच, कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. अरे ही कोबी अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्रॅम होती. तर इथे चवीनुसार मीठ घालू. मीठ थोडं कमीच घालू, कारण आपण कोबीमध्ये सुद्धा आधीच मीठ घातलेलं होतं. जेव्हा आपण पाणी काढलं ना तेव्हा मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मिठाचा वापर थोडा कमीच करायचा आहे. तर इथे चवीनुसार तिखट घातलेलं आहे, धनेपूड, जिरे जिरेपूड, मिरपूड हे सर्व साहित्य घालून हे छान मिश्रण मिक्स करून घेऊ. आणि खूप दाबून दाबून हे मिक्स करायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी कमी वेळामध्ये हे मंचुरियन होतात. अगदी हॉटेलसारखे किंवा चौपाटीवर मिळतात त्यापेक्षाही खूप कमी वेळामध्ये मस्त टेस्टी हे मंचुरियन आपल्याला घरच्या घरीच करता येतात. नक्की करून बघा, खूप जास्त मेहनत लागत नाही. तर बघू शकता अशा प्रकारे हे छान मी मिक्स करून घेत आहे. बघा अशा प्रकारे मी इथे एक गोळा तयार करून घेतलेला आहे. अगदी हा सैलसर असा गोळा आहे. तर आता आपण छोटे छोटे गोळे घेऊ आणि हे मंचुरियन आपण तयार करून घेऊ. तर बघू शकता अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने आपल्याला एक एक गोळा घेऊन छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. खूप जास्त दाबून करायचे नाही. तर इथे मी बॉल्स हे सगळे या गरम कडकडीत तेलामध्ये टाकून देत आहे आणि आपण हे सर्व मंचुरियन छान तळून घेऊ. तर इथे कमी गॅसवर आपण हे तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम कमीच करायची आहे, नाहीतर आतमध्ये आपले क आतमध्ये हे मंचुरियन कच्चे राहू शकतात. तर कमी गॅसवरच आपल्याला हे तळायचे आहे. अगदी हलके आणि मस्त कुरकुरीत हे मंचुरियन तयार होतात. मस्त सोनेरी रंगावर हे छान आपल्याला तळून घ्यायचे आहे. बघू शकता इथे कलर मंचुरियनचा कलर चेंज झालेला आहे. बघा किती मस्त कलर आलेला आहे. मस्त कुरकुरीत हे मंचुरियन होतात. आपण तांदळाचं पीठ घातलं आणि कॉर्नफ्लॉवर पण घातलं, त्यामुळे हे मंचुरियन मस्त हलके होतात. तर इथे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. आता परत आपण दुसऱ्या बॅचमध्ये सुद्धा हे काढून घेऊ. आहे ना, अगदी कमी वेळामध्ये हे मंचुरियन बनवून तयार झाले. खायला सुद्धा खूप मस्त वाटतात. आता आपण ग्रेव्ही करून घेऊ. तर इथे मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण जिरे मोहरीची फोडणी देऊ. मिरची घालू. इथे हिरवी मिरची घातलेली आहे, अद्रक बारीक करून घेतलेला आहे आणि लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. लसणाच्या पाकळ्या थोड्या जास्तच टाकायच्या ग्रेव्हीमध्ये. तर हे खूप जास्त शिजवायचं नाही, अगदी काही सेकंदामध्येच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता घालू कांदा.
कांदा घालून परत छान हे परतून घेऊ. तर इथे कांदा घालतानाची क्लिप ॲड झालेली नाही. आता घालू सिमला मिर्च आणि पत्ताकोबी. हे सर्व खूप जास्त शिजवायचं नाही, अगदी फक्त हलकं परतून घ्यायचं आहे. या सर्व भाज्या जास्त शिजवायच्या नाही. आता घालू मीठ. मीठही आपण खूप जास्त टाकायचं नाही, अगदी कमीच मीठ घालायचं आहे, कारण आपण इथे घालणार आहोत काही सॉस. तर इथे मिर मिरेपूड घातलेला आहे, मिरपूड. चवीनुसार तिखट घालू. एक चम्मच धनेपूड घातलेला आहे, गरम मसाला, किंचित हळद घालू आणि रेड चिली सॉस टाकलेला आहे. आता कमी गॅसवर हे छान परतून घ्यायचं आहे. आता घालू पाणी. तर पा-, पाणी मी इथे दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती घट्ट सर्व हे ही ग्रेव्ही पाहिजे तर. आणि छान कमी गॅसवर हे होऊ द्यायचं आहे. आता सोया सॉस टाकत आहे. या सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे आपण मिठाचा वापर थोडा कमीच केलेला आहे. आता रेड चिली सॉस मी परत टाकत टाकत आहे थोडा आणि विनेगर घालत आहे. विनेगर घालणे ऑप्शनल आहे, तर इथे विनेगर मी किंचित टाकत आहे. बघू शकता रंग किती मस्त आलेला आहे. आता उकळी आली की यामध्ये आपण टोमॅटो सॉस टाकू. टोमॅटो सॉससुद्धा टाकलेला आहे. मस्त या सगळ्या सॉसने खूप टेस्ट होऊन टेस्टी हे ग्रेव्ही होणार आहे. आता ही इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी इथे आपण टाकू आणि मस्त दोन ते तीन मिनिटपर्यंत उकळी येऊ देऊ. मस्त हे घट्ट होतं, ही ग्रेव्ही छान घट्ट होते. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता ही छान उकळी आली, मस्त दोन तीन मिनिटपर्यंत उकळी येऊ द्यायची आहे. आपली इथे ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते तसेच आपले हे मंचुरियन घरच्या घरी कमी वेळात तयार करता येतात. बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे.
किती घट्ट वाटते त्यानुसार आपण इथे हे कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे. तर आता हे ग्रे या ग्रेव्हीमध्ये आपण हे तयार झालेले मंचुरियन टाकून देऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे मंचुरियन मस्त तयार झालेले आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि या मस्त मंचुरियनचा आस्वाद घेऊ. रंग बघा किती मस्त आलेला आहे. वरून मस्त सांबार घालू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.